ही साड्या नको आहे ते आमचे लेकरं बाळ कामाला नाही, ती नवरा दारुडा आहे, चार पोर आहे ती, मला अजिबात ही साडी घेणार नाही.
सर्वही महिला आहेत ना, सगळे घोडके वस्तीवर राहणारे आहोत. त्या महिलांना जाण्यासाठी कच्चा रस्ता आहे. गार्डन ती अं, पवार वस्तीपर्यंत रस्ता नाही, एकदम कच्चा आहे. आमची लहान मुलं शाळेला जातात, सायकलवरनं घसरतात किंवा आमची सर्व जाणारी ते सुद्धा घसरतात. आमच्या इथला एक व्यक्ती घसरलेला आहे तिथं. आणि लाईट नाही मेन म्हणजे, आणि आम्हाला कचरा कचरा कुंडी सुद्धा नाही. आणि आम्ही तीन वेळा सरपंचाला फोन केलता की आम्हाला लाईट नाही, लाईट लावून द्या, तरी त्यांनी आमच्या क- कानडोळा मात्र केलेला आहे.
लाडक्या बहिणीचं पासष्ट वर्षाच्या पुढे का पैसे नाही? तर आम्ही सावत्र बहीण आहे का? आम्हाला साडी नको. आमच्या दारात साप निघते तर आठ दहा महिने झालं आम्ही लाईट बसवा म्हणून सांगितलं. शेवटी वायरमनाला पदरचा बल्ब आणून देतो म्हणलं तर वायरमन म्हणले की आमचा अधिकार नाही.